चला मंडळी, आज बनवूया झटपट बनणारं चटपटीत चटाकेदार असं लसणाचं लोणचं. कितीही बोरिंग जेवण असेल, भूकही नसेल तरी या लोणच्याबरोबर एक चपाती तरी तुम्ही जास्तीची खालच. तर हे लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो एवढा लसण व्यवस्थित सोलून घेतलंय. त्याच्यावरचे जे साल आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचे. आणि आता मार्केटमध्ये सध्या नवीन लसण आहे ज्याची सालं लवकर निघतं. तर हा जो लसण घेतलाय आपल्याला पहिले वाफवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका चाळणीमध्ये हा लसण टाकून घ्यायचा. आता जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये वाफवू शकता, इडलीचं भांडं असतं त्यामध्ये वाफवू शकता, किंवा असं माझ्यासारखं कढईमध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये स्टँड ठेवायचं, लसणाची चाळणी ठेवायची आणि दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं. लसण वाफत आहे तोपर्यंत आपण घरीच लोणच्याचा मसाला बनवूया. त्यासाठी दोन टेबलस्पून पिवळी मोहरी, दोन टेबलस्पून सोप, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून धने, अर्धा टीस्पून मेथी आणि अर्धा टीस्पून ओवा एकदम लो फ्लेमवर सुगंधित होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत मस्त रोस्ट करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी पण वापरू शकता. आता हा सगळा मसाला व्यवस्थित रोस्ट झाला की प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. इथे मी दोन टेबलस्पून एवढी मोहरीची जी डाळ असते ती सुद्धा घेतली आहे, ती सुद्धा लो फ्लेमवर भाजून घ्यायची. याचं फक्त जे मॉइश्चर आहे, ओलसरपणा आहे तो निघून जायला हवा, अशी भाजून घ्यायची, थंड करायला ठेवून द्यायची. त्याच पॅनमध्ये मी अर्धा लिटर एवढं शेंगदाण्याचं तेल घेतलंय. हे तेल एकदम वाफेवर येईपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं. अशा याच्यातून धुवा निघाला की गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. शेंगदाण्याच्या तेलाच्या जागी तुम्ही मोहरीचं तेल सुद्धा वापरू शकता. इथे दहा मिनिटं झालेत आणि लसण छान स्टीम झालेले आहेत. लसण जे आहे ते आता एका कापडावर काढून घ्यायचं आणि हाताने त्याला पसरून घ्यायचं आणि फॅन खाली पंधरा ते वीस मिनिटं याचं वरचं पाणी सुकेपर्यंत वाळू द्यायचं. तर हा लसण तुम्ही उन्हामध्ये सुद्धा अर्धा तास वाळवून घेऊ शकता. फक्त या लसणावर बिलकुलही पाण्याचे थेंब राहायला नको, म्हणजे ओलसरपणा नको, नाहीतर लसणाचं जे लोणचं आहे ते खराब होऊ शकतं. आता आपण भाजून ठेवलेला जो लोणच्याचा मसाला आहे तो एका लहान मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टेबलस्पून एवढं आमचूर पावडर घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्सरला वाटून घ्यायचं. फिरून घेतल्यावर अशा प्रकारे पावडर तयार होईल आणि हा आपला होममेड लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. बाजूला ठेवू. इकडे लसण सुद्धा आता व्यवस्थित सुकले, त्याच्यावरचं पाणी सगळं सुकलं होतं. एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये पूर्ण लसण काढून घेतलाय. त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं मीठ घालायचं. लोणच्यामध्ये जास्त मीठच घालायचं असतं, त्यामुळे लोणचं टिकतं. तयार केलेला मसाला घालायचा. इथे मी पूर्ण मसाला घालत आहे कारण मला या मसाला पराठ्याबरोबर खायला खूप आवडतो. तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता.
सोबतच जी आपण मोहरीची डाळ भाजून ठेवली होती ती घालायची. एक टीस्पून हिंग, एक टीस्पून काळं मीठ घालायचं आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करताना जो चम्मच वापरतो तो पण एकदम सुक्का असायला हवा. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढं व्हाईटवालं विनेगर घालते आहे मी. विनेगर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे दोन ते तीन टेबलस्पून लिंबूचा रस घालू शकता. आंबटपणा येतो या लोणच्याला यामुळे आणि लोणचं खूप टेस्टी लागतं. सगळं साहित्य घालून विनेगर घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता जे तेल आपण गरम करून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झालंय. यामध्ये हे तेल टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालंय झटपट बनणारं चटपटीत असं लसणचं लोणचं तयार. हे लोणचं खाऊन आपलं आरोग्य देखील चांगलं राहू शकतं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे हार्टसाठी लसण खूप चांगलं असतं खाणं. असं लोणचं तुम्ही जेवणाबरोबर तर खास, वरण भाताबरोबर खूप छान लागतं. आणि मेन म्हणजे काय की हे लोणचं तुम्ही वर्षभर काचेच्या बरणीमध्ये घालून स्टोअर करून ठेवू शकता आणि वर्षभर खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.